100 रुपये, 150, 200, 300, 400, 450, 500 रुपये, 500, 550, 600 रुपये, 7.25, 7.5, 700 रुपये, 700, 7.25 रुपये, 7.5 रुपये, 800 रुपये, 8.25 रुपये, 8.25, 8.25 रुपये, 8.25, 8.5 रुपये, 8.50, 8.50, 8.50 बुवा.
700, 7.25, 800. नको.
810 रुपये, 1000 रुपये, 1011 रुपये, 1100, 1100 रुपये मांडरे, 11 रुपये, 11.25, 11.5, 12, 12.5, 12.75, 13, 14 रुपये, 14.5, 1500 रुपये, 1505 रुपये, 1510 50, 1600 रुपये, 1600 चौल्याचं नाव लाव रे.
या अर्जंट. चला. 15 15 कादर. हा तवले गेट पुरं.
14 रुपये, 14.5, 15, 15.5, 16, 17 रुपये, 17.25, 17.5, 7.75, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये.
15 सव्वा कादर तवले कादर तवले कादर
बरोबर चालतं का? 1800 मांडरे, 200, 300 रुपये, 300, 400,
400. जटी काय मला पाहू दे, हलका आहे का?
1000, 500,
1000 मांडरे, 500 मांडरे,
टी
300.
300 मांडरे,
ते काय केलं बाबडे?
काय करतो तू?
ते केलं, ते केलं, ते केलं.
नंतर घे, नंतर तुला नंतर दे ना हलकं.
14 रुपये, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 15, 16 रुपये, 1600, 1600 मांडरे, 12, 12.5, 1300
नंतर
काय केलं?
रुपये, 1300, 1300 रुपये, 1300, 1300 मांडरे, हे 800 रुपये, 800, 900, 900, 1200 रुपये.
या 12 Rk. ए खाली बोर्ड खाली जा.
गेलं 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 होतं खाली.
800 दिसा ना का त्याला? 800 दिसा ना.
800 काय 600 बिल नाही.
अरे हा 700. पगार खाल्ल्यावर कळेल का तुला? ए नालायक Rk.
1000 रुपये, 1000, 1011 रुपये,
11.5.
नाही हो, नाही
11.5,
एवढीचे कोणी?
इकडे.
12.25, 12.5, 13 रुपये, 13, 13.5, 13.5, 14, 1500 रुपये, 1500 मांडरे, 300 रुपये, 350, 1015 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500.
13 14 14 5 तवले. नाही नाही नाही
हे काय भाव आहे?
तवले घेतलं ते.
1500 तवले करे.
हो तवले चला.